प्रशांत कोरटकर यांना अटकपूर्व जामीन सध्या मंजूर झालेला आहे. indrajitsawant धमकी प्रकरणी हा जामीन सध्या मंजूर झाल्याचं बघायला मिळत आहे. कोरटकर यांना अकरा मार्च पर्यंत अंतरिम जामीन मिळालाय. कोल्हापूर जिल्हा न्यायालयाकडून हा जामीन मिळाल्याचं सध्या बघायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, महत्त्वाची अपडेट, प्रशांत कोरटकर कोरटकर यांना आता अटकपूर्व जामीन मिळाल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच indrajitsawant यांना धमकी आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांच्यावर कोल्हापुरात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर ते जवळपास मंगळवारपासून not reachable होते, ते कुठे आहेत हे माहिती नव्हतं. कोल्हापूर पोलिसांचं पथकही त्यांच्या मागावर होतं. अशाच आज एक महत्वाची घडामोड म्हणावी लागेल की प्रशांत कोरटकर यांना अंतरिम जामीन मंजूर झालेला आहे. हा अटकपूर्व जामीन नाही आहे, मात्र हा अंतरिम जामीन आहे आणि अकरा तारखेपर्यंत अटक करू नका असे आदेश जे आहेत ते कोल्हापूर न्यायालयाने दिलेले आहेत. अकरा तारखेला पुन्हा या प्रकरणाची सुनावणी होणार आहे आणि त्यानंतर मग कोर्ट काय आदेश देतं ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र जो काही घटनाक्रम झाला या आठवड्यामध्ये त्यानंतर प्रशांत कोरटकर हे संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय झालेले होते आणि सध्या तरी ते अजूनही not reachable आहेत. मात्र ते नेमके कुठे आहेत ते आता लवकरच कळेल. मात्र अशा परिस्थितीमध्ये त्यांना जामीन मिळालेला आहे हा आणि प्रशांत कोरटकर यांच्यासाठी दिलासा असंच म्हणावं लागेल. मात्र यानंतर आता मराठा आंदोलक काय भूमिका घेतात हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे.
हम्म
जी.
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.